आता सुद्धा आजऱ्यामध्ये आदरणीय खासदार साहेबांनी आढावा घेतला तीस टक्के पंचनामे झालेले आहेत सत्तर टक्के झालेले नाहीत प्रशासन नेमकं कुठल्या कामात व्यस्त आहे मला माहीत नाही काय हरकत नाही लाडकी बहीण योजना लोकांच्या पण पोहोचवली पाहिजे परंतु लाडका पूरग्रस्त हा देखील प्रशासनानं विसरू नये कारण की पंचनामे करणं आणि त्यांना सानुग्रह अनुदान ताबडतोब देणं ही प्रायोरिटी असली पाहिजे आता चंदगडची काय परिस्थिती त्याचा आढावा आम्ही घेऊ साहेब पुनर्वसनाचा प्रश्न प्रकर्षाने जाणवते कारण ज्या ज्या ठिकाणी तुम्ही पाणी केले त्या ठिकाणी पुराचं पाणी जाते त्या लोकांचं लोकांचं जिथं जिथं लोकं राहतात तिथंच रोजगार असतो तिथंच शेती असते त्यामुळे पुनर्वसनाला फार प्रतिसाद मिळत नाही हा मागचा अनुभव आहे तरी देखील काही प्रयत्न करावेत अशी अपेक्षा आहे आणि आदरणीय महाराज साहेबांनी खासदार साहेबांनी आजऱ्यामध्ये एक बी ओ तहसीलदारांना सूचना दिलेली आहे की आजरा तालुका एक प्रायोगिक तत्वावर घ्या की मागच्या पाच वर्षामध्ये ज्यांची घरं पडलेली आहेत त्या घरांची यादी करा पुढच्या वर्षी पडू शकतील घरं त्या मातीची जी घरं आहेत त्यांना यावर्षी काही मदत करता येते का असा एक प्रयत्न आमचा त्या ठिकाणी चालू आहे जेणेकरून पुढच्या वर्षी किमान घराची पडझड ही गोरगरीब माणसाची त्या ठिकाणी होणार नाही आणि पुनर्वसन जिथं शक्य असेल तिथं लोकांनी गेलं तर शासनाने त्यांना पुनर्वसन करून दिलं पाहिजे वदनिकवल घेता नाम घ्या रोजच्या भोजनात हवच हवं गोकुळ दही गोकुळ दुधा इतकच दर्जेदार गोकुळ दही अन्न हे पूर्ण ब्रह्म ताज्या घडामोडींसाठी आर केच्या युट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका